नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, झी मराठीच्या मालिका प्रचंड फेमस असतात. त्याचपैकी एक मालिका म्हणजे सावळ्याची जणू सावली. मित्रांनो, सावळ्याची जणू सावली ही मालिका प्रचंड व्हायरल आहे आणि TRPच्या नंबर 1 लिस्टमधली मालिका आहे. त्यामुळे आपण मालिकेतील मुख्य कलाकाराविषयी थोडीशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ही माहिती तुम्हाला कदाचित धक्का बसू शकते. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण सावलीची खरी माहिती जाणून घेणार आहोत. चला तर या ठिकाणी आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेतील मुख्य भूमिकेत असणारी सावळी, तिचं खरं नाव आहे प्राप्ती आणि सरनेम आहे रेडकर. संपूर्ण नाव आहे प्राप्ती रेडकर. मित्रांनो, प्राप्ती रेडकर हिने याआधी सांगायचे मला या मालिकेत काम केलं होतं. तर मित्रांनो, तू माझा सांगाती, मेरे साई आणि काव्यांजली या मालिकेमधनं तिला खरी ओळख मिळाली. प्राप्ती रेडकर हिला लहानपणापासूनच नृत्य आणि अभिनयाची आवड होती. मित्रांनो, त्यानंतर तिने ठरवलं की आपण आपलं करिअर इकडेच म्हणजे सिनेसृष्टीतच कंप्लीट करायचं. तिला अनेक अवॉर्ड देखील मिळाले आहेत. मित्रांनो, तिने हिंदी तथा मराठी मालिकेंमध्ये देखील काम केले आहे. परंतु सध्या सावळी ही भूमिका तिची खूपच गाजत असल्यामुळे घराघरामध्ये प्राप्ती पोहोचलेली आहे. तर मित्रांनो, ही होती काही माहिती प्राप्ती रेडकरबद्दलची. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि शेअर करायला देखील विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओ अपडेटमध्ये. धन्यवाद.